एक नंबर बटन दाबा आणि मशालीला निवडून द्या.
किंवा छोट्या मुलाला विचारा, शिवसेना ही कोणाची, लहान मुलं पण सांगतात. पण आता या येणाऱ्या इलेक्शनमध्ये ज्या लोकांनी शिवसेना ही चोरलेली, जी मूळ ज्यांची शिवसेना आहे, त्या इलेक्शनमध्ये त्यांना कळेल.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा उमेदवार संसदेमध्ये गेला पाहिजे. आपल्याला बाकीशी कोणाशी काही नाही. मला एक सांगा, शिवाजी महाराजांचं नाव घेऊन त्यांच्या स्मारकासाठी एक तरी वीट उभारल्या गेली का? नाही उभारली. गुजरातमध्ये वल्लभभाई पटेलांचा पुतळा उभारला, त्यांनी त्यांचा रेव्हेन्यू तयार केला. आज महाराष्ट्रातला माणूस तिथे जातो, अरे मस्त पुतळा आहे, पैसे खर्चून करून जातो ना, आपले पैसे खर्च करून तिथे जातो.
नमस्कार, Adhunik Kesariमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये प्रचाराचा श्री गणेश सुरू झाला असून प्रचार आता शिगेला पोहोचला आहे. पुढच्या 8 दिवसामध्ये सोमवारी मतदान होणार असून सर्व उमेदवार आपापल्या भागामध्ये जोरात प्रचार करत आहेत. आज आपण आलेलो आहोत छत्रपती संभाजीनगर येथील जय भवानी नगरामध्ये आणि आपल्यासोबत या भागातील मतदार आहेत. मी त्यांना विचारू इच्छितो की आपल्या नेमक्या भावना काय आहेत. हे संभाजीनगरवर जो दंगलीचा शहर असा जो शिक्का कायम लागला जातो, दंगली होतात, त्याबद्दल शिवसेनेच्या वतीने, खैरे साहेबांच्या वतीने जे काम केले जाते त्याबद्दल आपल्याला काय वाटतं?
शिवसेनेला दंगल ही नवीन नाही. शिवसेना ही दंगल करण्यासाठी नाही, ही दंगल थोपवण्यासाठी. कारण मुळातच शिवसेनेने कधी कोणाचा अन्याय सहन नाही केला. अन्याय करणाऱ्याला तिथं शिवसेनेने रोखलं. त्यामुळे शिवसेना कधीही दंगलीचं समर्थन करत नाही, दंगल शमवण्यामध्ये हे करते. आणि जो दंगल कशासाठी करतात? स्वार्थासाठी. एखाद्याचा स्वार्थ साध्य नाही झाला तिथं दंगल होती.
बरोबर.
मुळात होती कशासाठी दंगल? स्वार्थासाठी. आता ज्यावेळेस मागच्या वेळेस जे सोबत असूनही काही जणांनी अपक्ष उमेदवार उभा केला, उभा केला कोण, ते कोणाचं जवाई सगळ्यांना माहिती आहे.
बरोबर.
मग त्यांचं भारतीय जनता पार्टीचं एक तत्व असं आहे की आपल्याला जर पुढे जागा लढवायची तर अगोदर त्याला पोषक वातावरण करा, अगोदर तिथं स्टँडिंग सीट पाडा. हे त्यांनी आतापर्यंत केलेलं आहे. म्हणजे मागच्या वेळेस काय झालं, 4,500 मतं म्हणजे फार मतांचा मताधिक्यांचा फरक नाही.
नाही.
पण तिथे मराठा उमेदवार उभा केला. मराठा उमेदवार, मराठा मराठा म्हणून नाही, मी पण एक मराठा आहे, मी थोडी त्याला मतदान केलं. मराठा हा विषय गौण, जे मराठा मराठा ते विषय गौण. पण विषय असा होता की त्यांची जी आहे गरज सोडू आणि वैद्य मोरो, मागच्या वेळेस दरवेळेस हेच होतं. आता आमच्या इथं उमेदवार असतो बीजेपीचा, आम्हाला मतदान करावं लागतं बीजेपीला. पण आता ह्यावेळेस शिवसेनेचा उमेदवार लोकसभेला असतो, विधानसभेला आमदारकीला वेगळा उमेदवार असतो. पण आता शिवसेनेचा उमेदवार इथून पुढे सातत्याने राहील आणि शिवसेनेला पोषक असं वातावरण जय भवानीनगरमध्ये आहे. शिवसेनेला मानणारा वर्ग इथं मोठ्या प्रमाणात आहे. मागच्या वेळेसही एवढं सगळं असून सुद्धाही मागच्या वेळेस लीड या ठिकाणावर होती.
त्याच्या 2014ला 5,000ची लीड होती, मागच्या वेळेस 2,500वर आली, पण लीड कमी नाही झाली.
नाही.
हा जय भवानी नगर वॉर्ड असा आहे की जो शिवसेनेला मानणार आहे आणि ह्यावेळेस त्याच्यापेक्षा जास्त जी मागच्या वर्षी जी 2,500ची पोकळी जी राहिली होती, म्हणजे तफावत राहिली होती, आम्ही प्लसमध्येच होतो इथे, पण ते अजून जास्तीत जास्त मतदान कसं करून घेता येईल आम्ही त्या पद्धतीने काम करू आणि सगळ्यांना सांगू की बाबा की ह्यावेळेस शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा उमेदवार संसदेमध्ये गेला पाहिजे. आपल्याला बाकीशी कोणाशी काही नाही. जे शिवाजी महाराजांचं नाव घेतात, मला एक सांगा, शिवाजी महाराजांचं नाव घेऊन त्यांच्या स्मारकासाठी एक तरी वीट उभारल्या गेली का? नाही उभारली.
नाही.
गुजरातमध्ये वल्लभभाई पटेलांचा पुतळा उभारला, त्यांनी त्यांचा रेव्हेन्यू तयार केला. आज महाराष्ट्रातला माणूस तिथे जातो, अरे मस्त पुतळा आहे, पैसे खर्चून करून जातो ना, आपले पैसे खर्च करून तिथे जातो. राम मंदिराचा मुद्दा, राम मंदिराला आम्ही पण विटा दिलेला, आम्ही पण कारसेवक आहे.
विटा दिलेले. आणि बाळासाहेबांमुळेच झालेले.
आणि आम्ही पण सगळं तिथे काम केलेलं आहे. पण आता मंदिर त्यांनी तिथला रेव्हेन्यू तयार केला, मग महाराष्ट्राला भिकारी बनवायचं, स्वतः श्रीमंत व्हायचं, हे कधीपर्यंत चालणार आहे? इथले सगळे उद्योग तिकडे न्यायचे, इथले सगळे उद्योग तिकडे न्यायचे आणि इथे महाराष्ट्राला तुच्छ लेखायचं. महाराष्ट्राची जनता हे विसरणार नाही. बाळासाहेबांची जेव्हा सत्ता होती 1995ला बाळासाहेबांनी सत्तेमध्ये समान वाटा दिला होता. एक मंत्री गृहमंत्री तुमचा, तर गृहराज्यमंत्री आमचा, उपमुख्यमंत्री आमचा, तो उपमुख्यमंत्री तुमचा. मागच्या वेळेस काय घडलं, उद्धव साहेबांच्या 5 जागा दिल्या, फक्त 5 मंत्रीपद दिले, ते पण दुय्यम खात्याचे. हे त्यांनी तेव्हापासून असं शिवसेनेला खच्चीकरण करण्याचा प्रयत्न केला आणि शिवसेने मुळात खच्चीकरण कुठपर्यंत सहन करणार आहे? मुळात हे शिवसेनेचं बोट पकडून मोठे झाले आणि निघाले कोणाचं खच्चीकरण करायला शिवसेनेचं. महाराष्ट्र खपणार नाहीये, महाराष्ट्र खपू पण देणार नाही.
ह्याच मुद्द्याला धरून माझा दुसरा प्रश्न आहे की छत्रपती संभाजीनगरमध्ये विकासापेक्षा भावनिक राजकारण, धार्मिक राजकारण जास्त होते असा सतत आरोप होतो, तर याबद्दल आपल्याला काय वाटतं?
भावनिक राजकारण विकासाचा मुद्दा, जे विकासाचं काम व्हायचं ते होती त्यांना करावं लागतं. हे विकासाचं काम, आता हा विकास रोड किती वेळ झाला हे तुम्ही बघून घ्या. विकासाचं कामात जनतेला विकास पण हवा आहे, पण तो विकास ते करताना त्याचं नाव होत नाही. उगाच एक 10 फुटाचा रोड करायचा आणि तिथं 4 बॅनर लावायचे, आम्ही केलं आम्ही केलं, असे रस्ते खूप केले. आम्ही साधारण कोणाला एक पत्र जरी आणलं तरी तेवढा रस्ता होतो. भावनिक मुद्दा कसा असतो, भावनिक मुद्दा हिंदू मुसलमान वगैरे ह्या दंगली मतदानाच्या अगोदरच काय घडतात, मतदानाच्या अगोदरच काय घडतात, शिवसेना आल्यानंतर दंगली का थोपल्या गेल्या?
हे बघा ना, भावनिक मुद्दा म्हणजे भावनिक मुद्दा, शिवसेना कधी भावनिकतेवर काम करत नाही. एखाद्याचा ऍक्सिडेंट उद्या शिवसैनिक त्याची जात विचारत नाही, त्याला पहिले जे प्राथमिक जो उपचार पाहिजे तो करतो. एक लॉकडाऊन मध्ये मला कोरोनाच्या काळामध्ये सगळ्यात जास्त रस्त्यावर कोण होतं?
शिवसेना.
शिवसैनिक होते.
ओरिजिनल शिवसेना.
आम्ही इस्कॉननी जी खिचडी वाटली, तिच्यावर काही काही लोकांनी स्वतःचे स्टिकर लावले, इस्कॉनला खिचडी बंद करावं लागली. आम्ही 10-10 दिवस घरातून खर्च करून लोकांना जेवण दिलं मोफत. ते पण ज्या काही प्राथमिक सुविधा वगैरे संकटाच्या काळी जे उभे राहतील, जिथं संकट गंभीर तिथं शिवसेना थांबते.
पण विकासाचा मुद्दा ज्यावेळेस आपण म्हणतो की भावनिक मुद्दा उपस्थित केला जातो, पण मला सांगायचं की विकास हा झालेला आहे. खैरे साहेबांनी आता अनेक विरोधी पक्षावाले, युतीवाले अपप्रचार करत, खैरे साहेबांनी विकासच नाही केला. संभाजीनगरची मिनी घाटी, संभाजीनगरची मिनी घाटी या ठिकाणी कुणी आणली? खैरे साहेब खासदार असताना खैरे साहेबांनीच आणली. DMIC कुणी आणली?
हो हो हो
खैरे साहेबांनी त्यावेळेस खासदार असताना संसदेत आणली. आणि हे सगळा विकास केला असताना आज सगळ्यात महत्वाचा रस्ता होता नगर नाका, जिथं अपघात भरपूर व्हायचे वाळूज रोडवर. तर नगर नाक्याला जो रस्ता करायचा होता त्यासाठी मिलिटरी जागा देत नव्हती, केंद्र सरकार जागा देत नव्हती, मिलिटरी जागा देत नव्हती. ती जागा घेऊन तो रस्ता आज एक गद्दार आमदार सांगतो तो रस्ता मी केलाय, परंतु त्या रस्त्यासाठी खैरे साहेब संसदेत भांडले, खैरे साहेबांनी तो रस्ता मंजूर केला. आणि हे म्हणतात की नाही, हे झालेलं नाही, विकास झालेला नाही. भावनिक मुद्दा शिवसेना कधीच करत नाही.
360 कोटीची भूमिगत गटार योजना आणली. खैरे साहेबांनी या शहरामध्ये 360 कोटीची भूमिगत गटार योजना आणली होती. त्यावेळेस नारायण कुचे ह्या महानगरपालिकेचे सभापती होते आणि त्यांच्या कार्यकाळात टेंडर पास झाला. ती केंद्राचा पैसा खैरे साहेबांनी आणला. तुमची समांतर जलवाहिनी सुरुवातीला शरद पवार साहेबांच्या माध्यमातून, म्हणजे ते जरी ते सत्तेत होते आणि साहेब खैरे साहेब म्हणजे शिवसेना ही सत्तेत नव्हती, तरी खैरे साहेबांनी समांतर जलवाहिनी योजना आणली, त्याला यायला खोडा घातला आणि ते खोडा घालून मग ती वाढत वाढत गेली. म्हणजे खैरे साहेबांनी पाणी नाही दिलं, ती सुरुवात खैरे साहेबांनी केली.
तो एक मुद्दा मला सांगायचं आहे की मी एक मराठा समाजाचीच आहे. आता सध्या लोक समर्पण असं करताय की संदीपान भुमरे हे मराठा समाजाचे, तर मराठा समाजावाल्यांनी मराठा त्यांनाच मतदान करायचं, हे चुकीचं आहे. ज्या वेळेस अंतरवाली सराटीला लाठीचार्ज झाला तर त्यावेळेस गृहमंत्री देवेंद्र फडणवीस होते आणि मुख्यमंत्री हे एकनाथ शिंदे होते. का मराठा समाजाला अत्याचार झाला, का लाठीचार्ज झाल्या? अहो, माता भगिनीला एवढा रक्तबंबाळ केला, त्यावेळेस फक्त धाव ही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी घेतलेली होती. कारण उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी कधीच जात पात धर्म हे केलेला नाही. कधी पण प्रत्येक जाती धर्माला संकट आलेला असला तर उद्धव बाळासाहेब ठाकरे हे भाऊ एका कुटुंब प्रमुखासारखे, एक बापासारखे नेहमी सोबत उभे राहिले, पाठीसारखे पाठीच्या पाठीमागे उभे राहिले. हे लोकांना मी मराठा समाजाला मी हे सांगू इच्छिते की कोणत्याही गोष्टीला बळी न पडता शिवसेना नेहमी प्रत्येकासोबत खंबीरपणे उभे राहते. यावेळेस न दारूवाल्याला मतदान न देता एक धार्मिक कामं करणारे आमचे चंद्रकांत खैरे साहेब हे सर्वांचे लाडके बापाप्रमाणे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना मशालला मतदान द्यावे. कोणतंही मराठा समाज अमकं ढमकं हे करू नये. फक्त माणूस बघा आणि आपल्याला खंबीरपणे कोण उभं राहतं हे बघा. म्हणून मी आता तुम्हाला हात जोडून नम्रतेची, ही आता नाही तर कधीच नाही, आता हीच वेळ आलेली आहे, फक्त मशाललाच मतदान करा. हात जोडून कळकळीची विनंती आहे.
धन्यवाद. हे होते छत्रपती संभाजीनगर येथील जय भवानी नगरचे मतदार.
मला शिवसेनेबद्दल बोलायचं आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी जी शिवसेना स्थापन केली, ती शिवसेना ज्यांनी चोरलेली आहे. आज गावाला जा, खेडेगावात जा किंवा छोट्या मुलाला विचारा, शिवसेना ही कोणाची, लहान मुलं पण सांगतात. पण आता या येणाऱ्या इलेक्शनमध्ये ज्या लोकांनी शिवसेना ही चोरलेली आहे, जी मूळ ज्यांची शिवसेना आहे, त्या इलेक्शनमध्ये त्यांना कळेल. आणि दुसरी गोष्ट अशी म्हणजे की आमचे चंद्रकांत खैरेजी, आता जसं ताईने सांगितलं की सिटीमध्ये चरस, गांजा जे काही असे चालू आहेत, तर आम्ही एक 2 महिन्यापूर्वी टीव्ही सेंटरला इतकं दारूचं आणि गांजाचं प्रकरण चालू होतं टीव्ही सेंटर चौकामध्ये. तर आम्ही असंच खैरे साहेबांच्या कानावर टाकलं, तर खैरे साहेबांनी दुसऱ्या दिवशी इन the spot जागेवर येऊन फटाफट जी पाहणी केली आणि त्या पाहणीमध्ये तिथलचे जे गायकवाड PSI होते त्यांना बोलवले, 2-3 गाड्या बोलवल्या आणि त्यांना नाईट व्हिजनला दिलेले. म्हणजे असं चंद्रकांत खैरे साहेबांची सगळ्यात एकदम परफेक्ट आणि चांगले काही इन the spot वाले कामं असतात.
कधीही फोन करा, रात्री तुम्ही 2ला जरी फोन केला तर फोन घेणार. आणि कोणताही कोणाचं जर मॅटर जर हे असलं, एखादा शिवसैनिक असो किंवा सामान्य असो, तर ते स्वतः त्यांचे माणसं पाठवतील, स्वतः पोलिसांना फोन करतील. अशी आमची चंद्रकांत खैरे साहेब आहे, अशी आमची शिवसेना आहे, अशी आमची अंबादास दानवे आहे. म्हणून फक्त ओरिजिनल शिवसेना.
आणि आता इलेक्शन मध्ये ओरिजिनल शिवसेना कोणाची आहे आणि कशी आहे ती समजणार आहे. एवढं बोलतो आणि
संभाजीनगरमध्ये या महिलेचे मंगळसूत्र चोरलं जात आहे, तेव्हा सर्वात अगोदर कोण येतं? दुसरं कोणी येत नाही, शिवसैनिक येतात, सर्व शिवसैनिक येतात. जे रक्ताचे खरे शिवसैनिक आहेत ते सर्वात अगोदर धाव घेतात आणि त्या महिलेला वाचवायचा प्रयत्न करतात. मंगळसूत्राच्या पाठीमागे जाऊन त्यांना पकडून आणायचा प्रयत्न करतात. ही फक्त कोण करू शकतं? फक्त शिवसेना. आणि कशामुळे करू शकते? तर वरच्याचा आशीर्वाद असल्यामुळे शिवसैनिक तिथं काम करू शकतो. आणि 1 नंबर बटन दाबा आणि मशालीला निवडून द्या, एवढीच माझी कळकळीची विनंती आहे.
धन्यवाद. हे होते छत्रपती संभाजीनगर येथील जय भवानी नगरचे मतदार. त्यांनी आपल्या भावना अतिशय मोकळ्यापणाने व्यक्त केलेल्या आहेत. येणाऱ्या निवडणुकीमध्ये कुणाला मतदान जास्त होईल, कोण निवडून येईल हे काळ ठरवणार आहे. धन्यवाद.